या गौरीपूजनाच्या निमित्तानं आपण आज आलेलो आहोत कराडमधील जयश्री दिलीप गुरव मॅडम यांच्या घरी. तरी दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी त्यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने अशी आरास केलेली आहे. तरी आपल्याला दिसत असेलच, एका बाजूला जी मयुरावर विराजमान झालेली सरस्वती देवीची विराजमान झाली, तर त्याच्या दुसऱ्या बाजूला कमळावर विराजमान झालेली देवी जी की ऐश्वर्याचे प्रतीक आहे ती दिसते आपल्याला. त्याचबरोबर त्यांनी अत्यंत पारंपरिक पद्धतीचे जे दागिने असतील, जसं की ठुशी असेल, लक्ष्मीहार असेल, ते दागिने हे लक्ष्मीला घातलेले आहेत. त्याचबरोबर आपण गणपतीची देखील आरास बघू शकतो. गणपती जो की दगडूशेठ हलवाई गणपती त्यांनी विराजमान केलेला आहे. मॅडमला विचारूया की मॅडमनी कशा पद्धतीने ही तयारी केली आहे.
नक्की. मी जयश्री गुरव, उपाध्यक्षा मूकबधीर विद्यालय आणि कराड अर्बन बाजारची उपाध्यक्ष आहे. तर अशा एका सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये करत असताना मला परंपरा जपायला, गेल्या वेळेला पण मी सांगितले की परंपरा जपायला मला आवडतात. तर गेल्या वर्षी जसं मी एक थीम केली की गावाकडून आलेल्या अशा महिलांची, तर ह्या वर्षी असं केलं की एक मंदिर करूया, मंदिरमध्ये बसलेल्या देवता. पण ह्या देवतासुद्धा कशाचं प्रतीक आहेत? तर आपण सुधामूर्ती बघतो, ह्या एका विद्येचं प्रतीक आहे. त्या जशा विद्या ग्रहण करतात आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर त्यांना ऐश्वर प्राप्त झालेलं आहे. एका इन्फोसिसमध्ये असणाऱ्या मिस्टरांची वाईफ आहे, त्यांना मोटिवेट करतात आणि तिथं त्या त्या प्रकारचं ऐश्वर पण निर्माण करतात. तर हे फक्त मूर्ती नसून त्याच्यामागे एक भावना आहे, प्रतीक आहेत ह्या सर्व महिलांचं. पहिली स्त्री शिक्षिका आहेत सावित्रीबाई फुले. कोण आहेत? तर हे सरस्वतीच आहेत. सरस्वतीच्या रूपाने आपल्याला प्रत्येक महिलेला शिक्षण मिळण्यासाठी त्यांनी जी धडपड केली आणि या शिक्षणामुळं आपल्याला काय मिळालेलं आहे तर ऐश्वर किंवा जे पण समृद्धी तयार झालेली आहे ती मिळालेली आहे. तर हे करण्याचा आणखी एक दृष्टिकोन काय आहे माझा, की माझे मिस्टर स्वतः तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की CA आहेत. तर मी म्हटलं की इतकं आपण सगळं करतो, हे आणतो ते आणतो, इतका खर्च करतो, तर म्हटले हेच एक आर्थिक व्यवस्थापन आहे. ह्या महिन्यामध्ये कोट्यावधींची उलाढाल होते आणि या आर्थिक उलाढालीची गरज असते. जसं की बँकेमध्ये सर्व्हिस करतात, शाळेमध्ये सर्व्हिस करतात, असे लोक आहेत, साडी ड्रेपरी करणारे लोक आहेत, त्याच्यानंतर काही कलाकार आहेत आपल्या समाजामध्ये. त्या कलाकारांना पण कुठून तरी पैसे मिळायला पाहिजेत, त्यांचंही नियोजन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजेत. आणि हे सगळं त्या लोकांना त्या त्या मार्गाने मिळतं. कारण की देवाचे विधी म्हटलं तर कोण नाही म्हणत नाही. हे लागणार आहे का तर देवीला लागणार आहे. एका शेतकऱ्याने <clears throat> फुलोरा आणला समजा, तर त्या शेतकऱ्यांकडून काही शेतकऱ्यांना त्या निमित्ताने पैसे मिळतात. काही का आर्टिस्ट असतात, त्या निमित्ताने पैसे मिळतात. त्याच्यानंतर आता हे मात्र आणखी सांगायला मला आवडेल की घरातील आपल्या मुलांना पण परंपरा जपायला मिळतात. आमची मुलगी स्वतः MBBS doctor असूनसुद्धा <clears throat> अतिशय सुंदर असं कमळाचं फूल केलेलं आहे. म्हणजे कुणी इमॅजिन पण नाही करू शकत की अशा डॉक्टर मुली पण असं काही करू शकतात. कारण की आता हळूहळू परंपरा अशा नष्ट होत चाललेल्या आहेत आणि या परंपरांना जपण्याचं काम आपल्या पिढीनं हे केलंच पाहिजे आणि ही परंपरा आपल्याला पुढं न्यायची आहे. तर लक्ष्मीचं आणि सरस्वतीचं सांगितलंच. दागिने मी वर्ष झालं कलेक्ट करत होती, मी थीम केलेली, तसं रिच वाटायला पाहिजे आणि इकडं विद्येचं देवतिक तर थोडं सोबर वाटायला पाहिजे. तर अशा प्रकारे मी केलेलं आहे. धन्यवाद.
मी प्रतीक्षा दिलीप गुरव आणि माझं प्रोफेशन MBBS आहे. बट माझे आई-वडील एवढे सुशिक्षित असूनसुद्धा त्यांनी एवढं मला म्हणजे प्रोत्साहन दिलं की तू ह्याच्यामध्ये मदत कर, तू ह्यामध्ये मदत कर, तुला ही परंपरा पुढे जाऊन जपायची आहे, तुझ्या पुढच्या पिढीला पण ह्या गोष्टी कळायला हव्यात की आपल्या हिंदू धर्मामध्ये काय काय परंपरा जपली पाहिजे. आणि ती मला वाटतं की हे आपल्या जनरेशनमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि आपल्याला एक आतनं एक पॉझिटिव्ह माइंड मेडिटेशन टाईपच आहे हे. त्याच्यामुळे it helps in your own health also. तर मला वाटतं की सगळ्यांनीच ही परंपरा जपावी. लिव्हिंग इन अर्बन किंवा विलेजमध्ये तर करतातच अर्थातच, पण सिटीमध्ये पण कायम जपलीच पाहिजे. त्यामुळे मी थोडीफार मदत केली आहे मम्मीला अँड तिनं अप्रिशिएट पण केलं, त्यासाठी thank you.
कुंकाला आलेली आहे आणि हे सगळं बघून खूपच आश्चर्य वाटलं मला की त्यांनी एवढी सगळी परंपरा जपली आहे आणि गौरीचं डेकोरेशन खूपच छान प्रकारे केलेलं आहे. सगळी मांडणी पण खूप छान आहे. आणि गेल्या वर्षी मी त्यांनी बोलवलं तर पण मी नव्हते, पण ह्या वर्षी हे बघून मला खरंच खूप आश्चर्य वाटले. आणि असेच दरवर्षी ह्यांनी करावं आणि सगळ्यांना ह्याची हे उत्साह मिळावा, प्रोत्साहन मिळावं. Thank you very much.